Hey friends, hi, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? सो आज मला सकाळी सकाळीच जाग आली होती आणि मला तुम्हाला सगळ्यांना माझ्या माहेरचं सकाळ सकाळचं छान वातावरण दाखवायचं होतं, जिथे पक्ष्यांचा मस्त आवाज येत असतो आणि सूर्य सूर्य उगवला होता, तर म्हटलं ते पण दाखवावं. आणि हा पक्ष्यांचा आवाज शांततेत डोळे बंद करून ऐका, खूप छान वाटेल तुम्हाला. तसं तर ना मम्मीकडे आले की मी कशाला इतके लवकर उठते, मुली तर माहेरी आल्यावर आराम करतात. बट मी आज असाच विचार केला की चला उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यावं आणि व्लॉगमध्ये दाखवावं. बट ना इतकं छान वाटलं सकाळी सकाळी लवकर उठून की इकडे आले ना तरी पण मी नेहमी आता लवकर उठणार. सो फ्रेंड्स, आज येतोय माझ्या मामाचा मुलगा मला भेटायला आणि आज इकडे राहिला, तर म्हटलं चला आज दम बिर्याणी करावी आणि चिकन मसाला पण करावा. तर मॅरिनेट चिकन करून ठेवलं होतं, एक तास झालं. त्याच्यानंतर इकडे पाणी उकळायला ठेवलं आणि इकडे तांदूळ जे आहे म्हणजे राईस, बिर्याणी राईस, तो मी एक तास झालं भिजत ठेवला होता. तर आता मी सगळी रेसिपी बनवून घेते आणि मग तेवढं थोड्या वेळातच माझ्या मामाचा मुलगा येईल, तोपर्यंत माझं सगळं तयार व्हायला पाहिजे. हे आलाय माझ्या मामाचा मुलगा आणि आता मी त्याला जेवायला सर्व करते.
सांगे कसं झालाय?
एकदम कडक.
अंके सांग कसं झालाय?
लाईक करा, फॉलो करा. साडेचारशे रुपये.
वाव, इथून छान उजेड येतोय. सो आता इव्हनिंगला मी माझ्या फ्रेंडसोबत आली आहे कॅफेमध्ये. आता पिझ्झा ऑर्डर केला, आला भेटतो. मी माझ्या फ्रेंडसोबत तुम्हाला इंट्रोड्यूस करते. हाय.
हाय, मी धनश्रीचं फ्रेंड.
आरती. सो आरती, तुला माझे व्हिडिओ कसे वाटतात सांग.
खूप छान.
रोज बघते ना, म्हणजे जे पण येतात ते?
हो, मी रोज बघते तुझे व्हिडिओ.
<laughs> सो मी माझ्या बाकीच्या फ्रेंड्सला पण मिस करते, because माझ्या ज्या बाकीच्या चार फ्रेंड्स होत्या, सॉरी तीन राहिल्या ना गं, हां हां तीन, एकीची तर डिलिव्हरी झाली, तिला मी आज भेटायला जाणार आहे. ही एक इथे, बाकीच्या ज्या तीन आहेत त्या अचानक येऊ शकल्या नाहीत. सो मी त्या तिघींना पण मिस करते आणि आम्ही नेक्स्ट टाईम भेटू. सो आता मी पिझ्झा एन्जॉय करते आणि माझे फ्रेंड माझे व्हिडिओ काढते.
नाही, ते तुकडे तुकडे.
सो गाईज, आरतीला सोडवायला आली मी त्यांच्या फाट्यावरती आणि मागे सनसेट बघा. चल बाय, भेटूयात आता परत.
बाय.
Like, follow, subscribe.